आता घराला कलर काम झाल्याच्यानंतर सगळ्या वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत. कलरच्या बकेट वगैरे. ही परसबाग पण खूप प्लेन झालेली आहे. अशी आम्ही पाणी मारून पाणी मारून खूप अशी म्हणजे सारखं पाणी मारतो त्याला, म्हणजे प्लेन केलं. आता हे आहे आम्ही दोन वर्षापूर्वी लावलेलं आंब्याचं झाड. ते आणतानाच खूप मोठं आणलं होतं, पण खरंच त्याला एवढा तौर आला आहे ना, हे पाहू शकताय. खूप म्हणजे खूप तौर आला आहे. आता याला कैऱ्या किती येतात माहीत नाही, पण तौर तर खूप छान आला आहे. या झाडांना खूप मेहनत आहे, म्हणजे आम्ही त्याला गावाकडून आणून शेणखत वगैरे घालतो परसबागेमध्ये सगळ्याच आमच्या झाडांना त्याची नेहमी निगा राखतो. ह्या काही फळभाज्या लावलेल्या आहेत आम्ही, कोबी लावलेले आहेत, काही पालक भाजी लावलेली आहे, कांदे मिरची लावली, काही कोथिंबिरी लावली, छोटे छोटे कोथिंबिरीचे बुचके लावलेत. पण त्याच्यामध्ये छोटी छोटी शिपी, काँग्रेस, कुठं छोटे छोटे शेणखतामधले ज्या बिया पडलेल्या असतात त्या गवत उगवलेलं आहे. तर त्यासाठी थोडंसं असं खुरपून घेतलं म्हणजे त्याचे हे पण मुळं पण रिकामे होतात त्या मिरच्यांचे त्याचे. अशा पद्धतीने आज रोजच्या डेली रुटीनमध्ये माझं घरातलं मेसचं काम बघत बघत आज म्हणलं परसबागेत थोडी नजर मारावी, थोडी साफसफाई करावी. झाडांकडे एवढ्यात माझं येणंच झालं नव्हतं या चार पाच दिवसाच्या धावपळीमध्ये. तर त्यासाठी मी म्हणजे म्हणलं खुरपून घ्यावी थोडंसं मिरची. मिरची खुरपून झाल्याच्यानंतर झाडांना म्हणजे आळे वगैरे पाहिलेच नव्हते मी. रोजची धावपळ, रोजची दगदग, मुलांची शाळा, मुलांचे क्लास, हे ते करत करत इथं आल्याच्या नंतर पण मन प्रसन्न होतं, खूप छान वाटतं असं. थोडंसं दुपारचं काम आवरल्याच्या नंतर बा बाहेर परसबागेत बसल्याच्या नंतर एक वेगळा आनंद मिळून जातो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी, तसं वृक्ष हे खरंच आपले सगळे सोयरे असल्यासारखे असतात. ते माझ्या मुलांनाही आणि माझ्या मिस्टरांनाही खूप झाडांचा नाद आहे. तर असे सहज बाहेर येऊन गेलं तरी पण मन खूप प्रसन्न वाटतं आमच्या परसबागेमध्ये आल्याच्या नंतर. घराला एक झाडांच्या छान शो पण वाटतो, शो पण येतो आणि मन प्रसन्न होतं. अगदी मनातलंच झालं बोलायचं तर मला शेतीचं आहे आवड. आपल्या दारातले सेंद्रिय पालेभाज्या वगैरे मिळतात, आपण थोडंफार काही केलं तर. फुलांचे पण खूप भरपूर झाडे लावलेले आहेत मी, भाज्या, फळझाडे, फुलझाडे असे भरपूर काही झाडे लावलेले आहेत. आमच्या सध्या परसबागेमध्ये चार ते पाच मला वाटतं आंबे, एक पेरू, अंजीर, तीन ते चार पपईचे झाडं आहेत, केळी आहेत, आळू, आपला कढीपत्ता आहे. रोज कामाच्या दगदगीतून मिरच्या तर आणि एवढं म्हणजे निब्बर झालेलं होतं. <coughs> आता ह्या झाडांना पाणीच घातलेलं खूप दिवस झाले. आता जवळजवळ चार पाच दिवस झाला असेल झाडांना पाणी, मुलांनाही वेळ भेटत नाही आणि काहीच नाही. मग मी विचार केला आता झाडांना पाणीही घालावं, थोडंसं वेळ आहे तर, म्हणून मी बोर चालू केला आमचा आणि वर टाकीत अर्धा कॉक चालू केला आणि पाणी ह्या केळीला घातलं. मी केळीचे व्हिडिओ अपलोड केले होते. पालक भाजी आहे म्हणून म्हटलं पालक भाजी जरा थोडीशी क काढून घ्यावी, शेजारीच्या ताईंना त्यांना देता येईल म्हणलं भाजी. एवढी तरी भाजी कोण घरी खाणार आहे. भाजी खूप टवटवीत आणि खूप हे आहे. घरच्या भाज्यांचा आनंद खूप वेगळाच असतो नाही का. मला आता म्हणजे तसा विचार केला तर म्हणजे आता झाडांमध्ये हे पाहू शकताय आपण. मी एक विचार केला होता घरा घर बांधायच्या अगोदर, खरंच माझा तो विचार सक्सेस झाला. मला वाटत होतं की माझ्या दाराच्या अंगणापुढे थोडीशी दारापुढे थोडंसं अंगण असावं, त्या अंगणामध्ये चारच झाडे असावीत, पण खरंच देवाच्या कृपेने माझ्या सर्व इच्छा अपेक्षा देवाने पूर्ण केल्यात. मला आत्ता तरी असं वाटतं, कारण की मला जी आवड होती माझ्या आईवडिलांच्या तिकडं पण दारामध्ये खूप झाडं म्हणजे असायचे आणि ते पाहून मला असं वाटायचं की बाबा आपलं पण एक घर तसं असावं. आणि खरंच स्वप्नातलं माझं घर एक परिपूर्ण घर असं झालं. घरापुढे अंगण, झाडं झुडपं. हा आहे आमचा पेरू, खूप छान पेरू आहे, गोड आहे पेरू. त्याची म्हणजे सरदारजी पेरू म्हणतो आम्ही त्याला. खूप गो गोड आहे तो पेरू. ही आमची केळीची झाड. थोडासा कमी ऊस लावला, मागच्या वेळेस मी ऊसाचा व्हिडिओ अपलोड केला होता, खूप ऊस निघाला होता त्याच्यामध्ये. आता त्या झाडाचा आळं भरला असेल तर दुसऱ्या झाडालाही पाणी घालावे लागेल. आता दोन चार दिवस नाही जरी परसबागेत आलं तरी पण ठीक आहे. आम्ही पेरूला फॉर्म बसवले होते, ते फॉर्म फॉर्मनी पेरू किडकेच होत नाहीत. आम्ही पेरूला फॉर्म बसवल्याच्या नंतर एकही पेरू आमचा किडका झालेला नाही. फॉर्ममुळं काय होतं की किडे मकोडे झा पे म्हणजे असे फळावर बसत नाहीत आणि मग किडे किडे मकोडे फळावर बसले किंवा त्याला ते डंक मारल्याच्या नंतर किडके होतात पेरू ते. अशा पद्धतीने दा दारातून गाड्या जातात तर थोडेफार आंब्याच्या झाडावर धूळ वगैरे बसती तर थोडंसं पाणी मारलं म्हणजे असे झाडं प्रसन्न आणि टवटवीत होतात.
मुलं शाळेत गेले की जरा थोडंसं उदास वाटतं, पण बाहेर आल्याच्या नंतर परत झाडात मन रमून जातं. थोडंफार का होईना परसबाग आमची काम सांगतेच मला. रोज दिवसातून एक दोन वेळा बाहेर आलं तरी पण परसबाग थोडं का होईना काम सांगतेच. आमच्या परसबागेत करमतं पण खूप छान. असं संध्याकाळच्या वेळी सर्वांनी बसून गप्पा छप्पा मारणं, बसणं, झाडाची हवा खूप वेगळं. म्हणजे शहर ठिकाणी तरी मी मला वाटतं की असं वातावरण असणं म्हणजे खूप हे, आणि ते सगळं वातावरण माझ्या दाराच्या अंगणात आहे, याचा मला खूप आनंद आहे. हा आहे आमचा ऊस. त्या ऊसामध्ये मी थोडंसं पाणी सोडावं म्हटलं म्हणून पाणी सोडलं. पाणी आमच्या बोरचं गोड आहे, पाणी प्यायला क्षारयुक्त पाणी आहे. आम्ही क्षार चेक केले होते, ॲक्वाचं फिल्टर तर बसवलेलंच आहे, पण असं कधीतरी पाणी प्यायला काही हरकत नाही, पाणी छान लागतं बोरचं असं. तर आमच्या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्ही नक्की पाहत जा. असेच वेगवेगळे नवीन व्हिडिओ मी अपलोड करत जाईल. आता हे आमचं ह्याही आंब्याला पा झाडाला पाणी देऊन झालेलं आहे. आता पटकन काम आवरून अजून स्वयंपाकाकडे बघ पाहावं लागेल. मेसचे डबे वगैरे सगळंच आवरावं लागते. हे आम्ही ताळूचे पानं लावले होते, पण झालं असं की हे भिंतींना कलर देताना त्या लोकांचे थोडेसे पायाने थोडंसं झालं नुकसान, पण काही हरकत नाही. शेवटी काम होण्यालाही महत्त्व असतं, पण त्या झाडांना पण खूप वाईट वाटलं असेल, त्यांचा पण जीव होताच एक. पण मी त्याला नंतर परत थोडंसं खुरप्याने मोकळे केले त्याचे आळे आणि त्याच्यात पाणी सोडलं. हे पाहू शकताय, खूप म्हणजे खूप आळूच्या पानं मला खरं अगोदर खोडायचे लक्षच नाही, आणि त्याच्यावर कलरच्या बकेटा ते सगळं सांडासांडी झालेली होतं. हे पपईचं एक झाड मी परत दुसरं एक रोप लावलेलं आहे, तेही चांगलं आलं आहे. ह्या बकेटीच्या कलरच्या बकेटात स्लापवर नेऊन ठेवायच्यात. ह्या परसबागेत खूप राडा दिसतो. हे आहे मी कुंद्याचं झाड लावलेलं. मोगऱ्यापेक्षाही छान असा कुंद्याचा सुगंध येतो दारामध्ये संध्याकाळी. झाडाच्या आळ्यांमध्ये बुटं चपला पडलेल्या होत्या मुलांच्या, त्यावरती काढल्या, थोडीशी आवरावरी केली. रोज तर नाही असं रोज सगळा वेळ भेटत प्रत्येक काम करायला, पण मी एका दिवसाचा वेळ भेटल्याच्यानंतर सर्व कामं कवर करून घेते. मी असेच व्हिडिओ अपलोड करत जाईल. आपल्याही आपणही कधीतरी सजलं पाहिजे, धजलं पाहिजे. मी बाहेर आल्याच्यानंतर एकच फूल केसांना लावून घरामध्ये जात असते, मला ते आवडतं आणि आमच्या साहेबांनाही खूप आवडतं. बाहेर फुलं दिसल्याच्यानंतर त्यांचा मला मला एक आदेश असतो, मॅडम बाहेर फुलं आलेत.
तर अशा पद्धतीने परसबागेमध्ये हे नारळाचं झाड. तर आमचा पेरू पहा, खूप गोड पेरू आहे नक्कीच. आणि आता आमचे चिरंजीव आलेले होते. मी केलेल्या कामामध्ये म्हणलं थोडंसं सहकार्य करा, तोपर्यंत तुम्हाला नाश्त्याला थोडंसं काहीतरी बनवते मी. मग त्याच्यामुळे आमच्या चिरंजीवांनाही आहे शेतीचं वेड आहे, रानाचं, जनावरं हे ते, त्याला गावाकडचं खूप वेड आहे. त्याच्या कॉलेजवरून आल्याच्यानंतर सांगितलं त्यांनी मला की आई मी थोडी मदत करतो, मला एक खायला हे कर ते कर. मी म्हटलं ठीक आहे चालतंय, तुला थोडीशी भेळ बनवून देते मी, तोपर्यंत तू थोडंसं मदत कर. मग तो पण त्यांनी पण मला थोडासा हातभार लावला. गवत उगवलेलं होतं, तुम्ही मगाशी पाहिलं असेल व्हिडिओमध्ये, त्यांनी ते खुरपून घेतलं. तर मला त्याच्यात शापूची भाजी टाकायची आहे. आपण जी सवय मुलांना लावू तीच लावू सवय राहते मुलांना. आपण जर का त्यांना खूपच नाजूकपणा शिकवला, नाजूक राहणं शिकवलं, तर ते मुलं नंतर आपलं काहीही म्हणजे त्यांना कुठल्याच गोष्टीची आवड निवड राहत नाही किंवा आपण हे करावं ही मनातून आपुलकीही राहत नाही. हे आमचे साहेब कामावरून घरी आल्याच्या नंतर आता बसलेत, आराम खातायत. ते म्हणजे आमचं सर्वांचंच मनोरंजन करत करत आमच्याकडून काम करून घेतात. <laughs> तसं तेही करतात काम, तसं नाही, पण तरी देखील आप आपण जर का काही काम करत असलो तर ते खरोखर मनोरंजन खूप छान करतात, जेणेकरून आपल्याला आम्हालाही काम करण्याला जरा उत्साह आनंद वाटेल. ते स्वतःहून जास्त काम करत नाहीत, पण काम करण्याची एक नवी ऊर्जा ते नेहमीच आम्हाला देतात. तर आमचे साहेब म्हणजे खरंच खूप लकीली मी लकी आहे की आमचं म्हणजे साहेबांचा खूप स्वभाव चांगला आणि हे आहे, विनोदी आहेत ते आणि एकदम फ्रँकली स्वभाव आहे. तर अशा पद्धतीने साहेबांनी मनोरंजन करत करत माझ्या दादूकडून सगळं खुरपून घेतलं. दादूलाही कळालं नाही की आपले बाबा आपलं मनोरंजन करत करत माझ्याकडून काम करून घेत आहेत. दादूनी माझ्या संपूर्ण काम केलं. Bye bye.